तरुणपणी सगळ्यांना पिडणाऱ्या, आयुर्वेदात युवान पिडका या नावानं वर्णन असणाऱ्या तारूण्य पिटिकांविषयी आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अक्षता सप्रे आणि स्वरूप आयुर्वेद या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. तारूण्य पिटिका, युवान पिडका, ज्यांना आपण पिंपल्स किंवा ॲक्ने म्हणतो, त्याचं आयुर्वेदानं मुखदूषिका अशा गोंडस शब्दात वर्णन केलेलं आहे. हे ॲक्ने किंवा मुखदूषिका तरुण वयात प्रत्येकाला येतात. सध्या कसं झालं आहे, तरुण वयात मुलीच नव्हे तर मुलंसुद्धा स्वतःच्या दिसण्याच्या बाबतीत, स्वतःच्या लुक बाबतीत जरा जास्त कॉन्शियस झालेली असतात. skincare हा त्यांचा डेली रुटीनचा भाग बनलेला असतो. अशा वेळेला चेहऱ्यावर येणारा एखाद दुसरा पिंपलसुद्धा त्यांना डिस्टर्ब करून जातो. फिल्टर्स लावूनसुद्धा सेल्फीमध्ये झाकता न येणाऱ्या या पिंपल्सवर मग क्रीम, लोशन, मेकअप प्रोडक्ट यांचा सगळ्यांचा भडीमार होतो. पिंपल्सची तात्पुरती लपवाछपवी होते, पण मुळापासून ट्रीटमेंट केली गेली नाही तर हे पिंपल्स आकारानं वाढत जातात. एकाचे दोन, दोनाचे चार होतात, त्यात पस होतो, रक्त साठतं, फुटल्यावर किंवा फोडल्यावर मोठा डाग राहतो, चेहऱ्यावर खड्डा पडतो, त्वचा खडबडीत होते, एकंदरीत पूर्ण चेहऱ्याचा glow निघून जातो. मुळापासून उपचार जर वेळेवर केले तर हा सगळा प्रॉब्लेम अगदी व्यवस्थित सॉल्व्ह होऊन जातो. हे सगळं आज आपण समजून घेणार आहोत. शिवाय पिंपल्स होऊ नयेत म्हणून घ्यायची काळजी, काही डाएटमध्ये करण्याचे चेंजेस आणि पिंपल care रेमेडीज ज्या आयुर्वेदानं सांगितल्या आहेत त्याविषयीसुद्धा आपण बोलणार आहोत. पण त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य बघा. खरं तर ठराविक वयात पिंपल येणं ही एक नॅचरल प्रक्रिया आहे. वयानुसार होणाऱ्या शरीरातल्या हार्मोन्समधल्या बदलांना आपल्या त्वचेनं किंवा आपल्या चेहऱ्यानं दिलेला हा एक पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे. नव्वद टक्के मुलींना, मुलांनासुद्धा पिंपल्स येतात. लहान मुलाचं युवावस्थेत रूपांतर ज्या हार्मोनमुळं होतं तेच हार्मोन्स यासाठी कारण असतात. या हार्मोन्सनं स्टिम्युलस दिल्यामुळं आपल्या शरीरातल्या घामाच्या आणि तेल निर्माण करणाऱ्या सिबॅसियस ग्ल ग्रंथी ज्या आहेत त्या जास्त काम करायला लागतात आणि त्वचेवर जास्त प्रमाणात तेल यायला लागतं. जिथे जिथे या सिबॅसियस ग्रंथी जास्त असतात तिथली त्वचा आपली जास्त तेलकट होते. हार्मोन्स ॲक्टिव्ह होतात त्यावेळेला या सिबमचं प्रमाण वाढतं आणि त्वचा जास्त तेलकट होते. या सिबॅसियस ग्रंथीचं ओपनिंग जर बंद झालं आणि त्यात तसंच जर हे सिबम साठत गेलं तर ही ग्रंथी फुगायला लागते, मोठी होते. सिबम आहे तिथंच कोरडं होतं, ह्याला आपण व्हाईट हेड म्हणतो. आता हे सुकलेलं सिबम कधी कधी रव्यासारखं किंवा बारीक बीसारखं बाहेर पडून जातं आणि ते ओपनिंग मोकळं होतं आणि तिथे छोटा खड्डा पडतो. हे साठलेलं सिबम तसंच काळं पडलं तर त्याचा ब्लॅक हेड होतो आणि या साठलेल्या सिबममध्ये जर इन्फेक्शन झालं तर तिथे घट्ट पिवळसर स्त्राव तयार होतो आणि फुगलेला पिंपल दिसायला लागतो. हा पिंपल फोडला की जखम होते, रक्त येतं आणि डाग तसाच राहतो.
हे पिंपल्स कसे तयार होतात याचं गणित सोडवल्यावर एक लक्षात येतं, या पिंपल्ससाठी कारण दोनच, एक तर सिबमचं प्रमाण वाढणं आणि दुसरं कारण म्हणजे सिबम वाहून नेणाऱ्या ज्या नलिका आहेत त्यामध्ये ऑब्स्ट्रक्शन होणं. आता या दोन मुख्य कारणांमागं दडलेली इतर कारणं शोधूया आणि त्याचबरोबर हे पिंपल्स आहेत ते कसे टाळायचे हे पण बघूया. आता पहिलं कारण जे आपण बघितलं ते म्हणजे सिबमचं वाढलेलं प्रमाण. आता हे सिबमचं प्रमाण का वाढतं तर हार्मोन्सच्या प्रभावामुळं किंवा हार्मोन्स इम्बॅलन्स झाल्यामुळं. हार्मोन इम्बॅलन्स का होतात तर मुख्य कारण तीन, चुकीचा आहार, चुकीची लाईफस्टाईल आणि सदोष मानसिकता. आहाराचं बोलायचं झालं तर सगळ्यात मुख्य मुद्दा एक लक्षात घेऊया, तारुण्याचा काळ म्हणजे हा पित्ताचा काळ. या दिवसात पित्त अवास्तव वाढवणारा आहार पित्ताचे आजार वाढवतो. जसं आम्लपित्त वाढू शकतं, skin इन्फेक्शन्स वाढतात, रॅशेस येतात, तसं तारुण्य पिटिकासुद्धा वाढतात. पित्त वाढवणारा म्हणजे शरीरात आग, विदाह निर्माण करणारा असा आहार, म्हणजे तिखट स्पायसी पदार्थ, तिखट झणझणीत मिसळ, तांबडा पांढरा रस्सा, इथून पिझ्झा, बर्गर, नूडल्सपर्यंत सगळ्या गोष्टीचा यात समावेश होतो. कोल्ड्रिंक्स, आईस्क्रीम, विशेषतः कृत्रिम रंग आणि प्रिझर्वेटिव्ह वापरून तयार केलेले सगळे बेकरी प्रोडक्ट्स पित्त आणि पचन बिघडवतात. आंबवलेले पदार्थसुद्धा पित्त वाढवायला कारण ठरतात, जळजळ निर्माण करतात. जखमा वाढवणारं दहीसुद्धा हेच काम करतं. हे सगळे पदार्थ टाळणं गरजेचं आहे. पिंपल्स नको असतील तर खारट, आंबट, क्षार पदार्थ जे रक्त बिढव बिघडवतात ते कमी करणं किंवा ते टाळणं गरजेचं आहे. यात अजिनोमोटो हा क्षार सगळ्यात पुढे आहे. प्रत्येक चायनीज फूडमध्ये हा असतोच, म्हणून चायनीज फूड खाणं आपण टाळायला हवं. खारावलेले पदार्थ, वेफर्स वगैरे आपण टाळायला हवेत. अपचन वाढवून शरीरातलं फॅट किंवा मेद संचय वाढवणारे पदार्थ, चॉकलेट, कॅडबरी, पेस्ट्री, केक हे टाळणं गरजेचं आहे. अति खाणं, भूक नसताना खाणं, केवळ क्रेविंग होतंय म्हणून खाणं, अवेळी खाणं ह्या गोष्टीसुद्धा टाळणं गरजेचं आहे. हे खाल्लं तर पोट साफ राहत नाही, मेटॅबॉलिझम बिघडतं किंवा हार्मोन्स व्यवस्थित राहत नाहीत. हार्मोन्स व्यवस्थित नाही राहिले की पिंपल हमखास येतात, म्हणून ह्या सगळ्या गोष्टी टाळा. हार्मोन्स नॉर्मल ठेवण्यासाठी आपल्याला आपल्या शरीरातलं बायोलॉजिकल क्लॉक म्हणजे निसर्गाच्या वेळेनुसार सेट करणं गरजेचं आहे. यामुळं यामध्ये योग्य वेळी योग्य हार्मोन योग्य प्रमाणात सिक्रेट होतात आणि योग्य ठिकाणीच त्यांचा प्रभाव दाखवतात. यासाठी सूर्योदयाच्या वेळी दिवस चालू करणं आणि सूर्योदयाच्या वेळी ॲक्टिव्ह काम थांबवणं हे शेड्यूल आपल्याला आखावं लागेल. रात्री उशिरापर्यंत जागं राहणं, मग त्याला कारण लेट नाईट पार्टी असो किंवा रील स्क्रोल करत बसणं असो किंवा अभ्यास असो, रात्री उशिरापर्यंत जागं राहणं आपल्याला टाळायला हवं. सकाळी सूर्य उगायच्या आधी नाही पण सूर्याबरोबर तरी उठायला पाहिजे. जेवणाचा डबा वेळेवर खायला हवा, कॅन्टीनमधलं किंवा रेस्टॉरंटमधलं खाणं टाळायला हवं. Chocolate, Cadbury, ice cream, juice, cold drink या गोष्टी खाऊन भुकेची वेळ मारून नेणं हा प्रकार टाळायला पाहिजे. हेल्दी हॅबिट्स जसं टॉयलेट युरिनला वेळेवर जाणं, नियमित व्यायाम करणं या गोष्टी न विसरता करायला हव्यात. टी व्हीसमोर किंवा मोबाईल हातात घेऊन एका ठिकाणी ठिय्या मारून दिवसभर बसून राहणं टाळायला पाहिजे. बैठं काम न करता शरीर अवयवाच्या हालचाली व्यवस्थित होतील अशी कामं दिवसभर करायला हवीत.
दिवसभराच्या हालचालींच्या शिवायसुद्धा आवडेल असे व्यायाम करायला हवेत. झुंबा आहे, योगा आहे, aerobics, dancing, swimming, cycling, running यापैकी आवडेल ते व्यायाम अगदी नियमितपणे करायला पाहिजेत. सारखं टू व्हीलरवर फिरणं टाळून जिथे शक्य आहे तिथे पायी चालण्याचा सरावसुद्धा ठेवायला हवा. शिक्षण, करिअर यासाठीचा स्ट्रगल याच्यामुळे येणारा ताण हे हार्मोन बिघडवायचं एक आणखीन महत्त्वाचं कारण असतं. यावर उपाय म्हणून संतुलित विचारसरणी सांभाळणं म्हणजे हेल्दी मानसिकता ठेवणं हे गरजेचं आहे, जेणेकरून तारूण्य पिटिकांचा त्रास कमीत कमी होण्यासाठी मदत होईल. आनंदी सकारात्मक जगणं, आवड छंद सांभाळणं, निसर्गाशी मैत्री राखणं, सामाजिक संबंध चांगले ठेवणं, पॉझिटिव्ह ॲटिट्यूड असणाऱ्या मित्रमंडळींमध्ये रमणं या गोष्टी आपल्या आयुष्यात पॉझिटिव्हिटी निर्माण करतात, ज्याच्यामुळे स्ट्रेस आणि ताणतणाव कमी होतो. नियमित व्यायामामुळे सुद्धा डोपामिन, ऑक्सिटोसिन, इंडोर्फिन या हॅपी हार्मोन्सचं सिक्रिशन छान होतं आणि स्ट्रेस कमी व्हायला मदत होते. आहार, विहार, विचार जर बॅलन्स राहिले तर हार्मोन्ससुद्धा बॅलन्समध्ये राहतात आणि पिंपल्स येत नाहीत. पिंपल्सचं दुसरं महत्त्वाचं कारण सिबम वाहून नेणाऱ्या नलिका ब्लॉक होणं आणि सिबममध्ये अडथळा येणं. मुळात वाढलेल्या सिबममुळं त्वचा जास्त तेलकट झालेली असते, त्यावर धुळीचे कण बसतात, कधीकधी आपल्या त्वचेचं शेडिंग होतं आणि हे जे ओपनिंग आहे ते ब्लॉक होऊन अडथळा निर्माण होतो. आता या कारणामुळं होणाऱ्या पिंपल्ससाठी व्यवस्थित skincare करणं आणि रोजची स्वच्छता राखणं गरजेचं आहे. आणि काही ट्रीटमेंट किंवा facial केअरच्या काही गोष्टी ज्या या संदर्भातसुद्धा इथे आपल्याला बोलणं गरजेचं आहे, पण याविषयी आपल्याला थोडक्यात नाही तर अगदी डिटेल बोलायला हवं. त्यासाठी पुन्हा लवकरच भेटूया. आणखीन तुमच्या जर काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये अवश्य विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. लवकरच भेटू, तोपर्यंत स्वस्थ राहूया, आनंदी जगूया. धन्यवाद.